नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळच्या वाजले 10, स्वतः आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, आता कामाला जायचं आहे. तर मस्त असा नाश्ता घेतला, आपला जुना नाश्ता, चहा आणि पोळी. तर मस्त नाश्ता करतो गाईज, कामाला पण जायचं आहे. तर गाईज ब्लॉग वगैरे एडिट करून झाला, आता अपलोड वगैरे केला, मस्त अपलोड वगैरे केला, त्यांनी लगेच पाहायला लावला. म्हटलं पाहून घ्या पहिले ब्लॉग, पाहिलाच पाहिजे. आणि मॅडम डायरेक्ट गुड नाईट मोडवर आहे. चाललो जेवायला मस्त, तुम्ही घ्या ना जेवण करून. तर काय आता ह्या लेडीज मस्त जेवण वगैरे करते, आता मी पण चाललो जेवायला. असं मी पण आता मला ऋषिकेश घ्यायला येते, ऋषिकेश राजपूत. ऋषिकेश मला घ्यायला आला.
अरे तुझी मम्मी कुठे आहे?
का रे?
असंच रे.
हा जेवण करतो का?
अरे हा नाही रे, हो जेवण करून आलो.
का बरं?
असंच.
काय खाल्लं?
काय व्हिडिओ काढतो यार सारखं.
तुझी व्हिडिओ नको काढू.
काढू रे, काढू काढू.
का बरं?
तुझी मम्मी कुठे गेली सांग.
हा
तुझी मम्मी कुठे गेली?
माझी मम्मी का दुबईला.
दुबईला का?
हा.
दुबईला गेली असती तर आली कसं येतं? तुम्ही कर जेवता कसं मग?
हा जेवतो कसं म्हणजे हाताने.
होतं नाही.
हा
गॅस पाहिजे होता रे.
गॅस आहे ना.
किती दोन आहे का?
हा 5 आहे.
दोन आहे का? अरे हा का खुल्ला पाहिजे.
कोणत्या?
त्या त्या ह्या मावशी नाही का, परीच्या मम्मीच्या ताईच्या नाही का, त्यांना पाहिजे ब्लॉग साई.
ब्लॉक पाहिजे का?
अरे काय
मग काय पाहिजे? काय पाहिजे त्यांना?
अरे तो वर का करतोय यार, द्या ना लवकर.
हा जेवायला बस मग.
तुझी मम्मी
का बरं? चिकन आहे ना. हा चिकन नाही खात म्हणे तू, का बरं? अरे चिकन आहे बस आहे बाय, 2-3च पीस आहे, काय ये इकडे चल.
नाही रे.
अरे काय रे, अरे बस बस रे,
नाही रे.
रे खाऊ रे, खाय रे, बस रे.
बस बस रे, बस, अरे बस रे,
काय ए, बस का छोटू, ए छोटू
अरे बस ना.
अरे जायचं घरी.
का बरं? का बरं जायचंय ना मग जाय ना घरी, काय रस्ता रिकामा आहे. थांब रे, माझ्या करतोय, बस ना खुर्चीवर.
अरे नाही रे, अरे ते गॅस पाठवला.
हा मी जेवतो थांब. हा माझी मम्मी, माझ्या मम्मी थांब. हे बाय तुझं ब्लॉग पाय, बघ बघ त्याच्या ह्याच्यात स्टार्टिंगला, हे स्टार्टिंगचा का त्याला स्टार्टिंगचा ब्लॉग मध्ये आला ना हो, या, या.
ए पाय रे, ब्लॉग पाय रे, कल्पेशचा ब्लॉग आहे तो.
आता आहे ना होय.
तर काय आता घरी आलो, जेवण वगैरे करायचं मस्त. आता जेवण वेपर सापडायची, वेपर सापडत नाही काहीच. वांग्याची भाजी प्लस वेपर्स आणि हा दोस्त बस नाही जेवायला.
नाही रे, जेवण आलं बाथरूमला.
आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता नेक्स्ट शोरूमला जायचं आहे.
बाथरूम नाही आला तो.
सरांना वगैरे फोन करून देतो. ऋषी मला सोडतोय नाही का नेक्स्ट शोरूमला, एक शूट होतं समोरचं, तेच करायचं.
तर गाईज घरी आलो तर आता मला जायचं द्वारकेला. हा
पण भरलं तिची.
कशाला पाणी टाकलं त्याच्यावरती?
पाणी टाकलं, भरलं होती, भरती शनाची भरली होती डायरेक्ट.
कस कशा
ब्लॉकमध्ये शनाची भरली होती, मी धुतली तिला.
तर गाईज गाडी वगैरे घेऊन टाक द्वारकेवरती. बसलो तो तर गाईज मस्त बसलो तो. आता मस्त प्रिन्स मस्त बिल वगैरे मारतोय ऑफिसवर, मला शिकवतोय. मी सध्या प्रिपरेशन मोडवर आहे. तर गाईज आता मस्त काम वगैरे करतो, भेटूयात थोड्या वेळात. तर आम्ही आलो तो ड्रोन घ्यायला, कामावर ना घ्यायला आलो, डायरेक्ट ड्रोन घ्यायला आलो. काकांकडनं ड्रोन वगैरे घेतलं. तर गाईज आता घरी आलो तो आणि पप्पा म्हणता मला गाडी येत नाही, मला सोडून दे म्हणे. नाही हो तुम्हाला ती गाडी येते तुम्हाला.
नाही नाही, टाइमपास नको करू बरं का, चल लवकर.
अहो तुम्हाला गाडी येते पप्पा.
तिकडून आहे ना, तिकडचं तू घेऊन येतो.
हा
गाडी घेऊन तर इकडचं तू घेऊन येतो. तो येईल मग चिकन गाडीवर.
हो मी काय करता आज खायला? तर गाईज आता आम्ही म्हणलं जाम झालेलं आज कामं करू करू.
आज का एक गट्टा ते पिठलं.
हा काय आम्ही निघालोय शॉपवरती.
नारळ आता एवढे नारळ पडले ना तुम्ही बाई, नारळ पडले ना.
तर गाईज आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कंटिन्यू दररोज ब्लॉग बघत राहा, सपोर्ट करत राहा. गाईज मी या मावशीने ना पैसे दिलेले.
जेवला का?
ब्लॉगर दिसशाल उद्या.
नाही नाही, पैसा कोण लिहिले?
अरे बापरे इकडे
ते लिहिले ना, मग त्यानं काय मागा या ना.
हो नाही हो काही नाही, घेऊन टाक, काय विषय नाही. आपण माझं म्हणले म्हणून तुम्हाला माहिती आहे. हे काय टाक, दुसरे टाकून दे. अहो तुम्ही मजा करू राहिले माझी, त्या ना उद्या हप्ता आहे.
लय गरीब हो बा.
तर काही जेवायला आहे आपल्याकडे भरीत आणि पोळी, भरीत आणि पोळी मस्त. मी असं जेवण वगैरे करतो काही आता. हे मस्त माझे दोघं ब्लॉग बघताय.
तेल टाक ना थोडं.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आम्ही चौकत होतो आता.
निघ.
I am going.
अरे निघ. ए I am going. निघ.
काय अरे झोपायचंय, झोपायचंय मला.
निघ शेंडे. एकच आहे. निघ शेंडे.
नाही लगेच काढ मग, लगेच काढ चल.
नाही
मग आता मी काय करू, मी कसं जागे राहू?
5 मिनिटं बघ.
नाही
मारायला वाढतो.
मला ते नको सांगू. अरे खरंच काढ, काही कोणी काही नाही, सगळ्यांना माहिती. तर काय आम्ही रील वगैरे काढतोय. ए अरे हे बाय, मी काय घरी निघून जाईल बरं का, मी घरी निघून जाईल, मला काय, मी घरी निघून जाईल. त्यामुळे तर चाललाय घरी. तर आजचा ब्लॉग इथे, तर काही आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.